नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी निवास ही मालिका तुमच्या भेटीला येते, पण या मालिकेत भरपूर वेगवेगळे कॅरेक्टर आहेत, वेगळ्या प्रकारचा मसाला आहे, प्रत्येकजण वेगळ्या कॅरेक्टरमधनं खरं तर एक शेड मांडतोय आपल्या सगळ्या अ, कुटुंबातली. सो माझ्यासोबत आता अनुज आणि तन्वी आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि माझ्या मते आज जे काही आम्ही बघितलंय ते प्रत्येकाचं वेगळं कॅरेक्टर आहे आणि प्रत्येकजण घराघरातला आहे. पण हा- हे जे कपल आहे हे खास करून मला सांगा असं वाटेल, सतत बायकोचा पदर धरलेला आम्हाला पाहायला मिळतोय. सो काय कॅरेक्टर आहे सतत तेच आणि लव्ह मॅरेजच वाटतंय एकंदरीत.
ऑफकोर्स हे लव्ह मॅरेजच आहे, कारण लव्ह मॅरेजमध्येच एवढी गोड बायको. <laughs> नाही नाही लव्ह मॅरेजच आहे. आणि अम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे आणि त्यामुळे मी तिची प्रत्येक गोष्ट करण्यासाठी एनी टाईम तत्पर असतो. आणि मला ॲज अ हरीश म्हणून, ॲज अ नवरा म्हणून मला तिचं कुठलंच काम करायला कधीच वाईट किंवा असं कमीपणा वाटत नाही. म्हणजे तिचा पदर पकडण्यापासून तर तिला पिन टचअप करण्यापर्यंत ह्या कुठल्याही गोष्टी मला कधीही ॲज अ हरीश म्हणून कधीच मला चुकीचं वाटलं नाही आणि कधीच वाटणार नाही. कारण एक तर ना इतक्या मोठ्या कुटुंबातून आलेली मुलगी आहे जिचं बॅकग्राऊंड राजकीय बॅकग्राऊंड आहे आणि आम्ही मिडल क्लास फॅमिलीमधले. सो मला असं म्हणायचं की तिच्या घरी एवढे नोकर चाकर होते, आमच्या घरी बिचारे आम्ही अफोर्ड करू शकत नाहीत तेवढे, म्हणून तिच्यासाठी मी नवरा पण आहे, तिचा नोकर पण आहे, तिचा मित्र पण आहे, तिचा सखा पण आहे, तिचा सगळंच आहे.
पण तन्वी, एकंदरीत एका मोठ्या बॅकग्राऊंडमधनं आल्यानंतर मिडल क्लास फॅमिलीमध्ये ॲडजस्ट होणं खूप डिफिकल्ट असतं आणि माझ्या मते लव्ह मॅरेज झाल्यावरच ही थोडीशी ॲडजस्टमेंट होते, आपण आपल्या माणसासाठी करतो. तू काय सांगशील, तुझं कॅरेक्टर कसं आहे, ॲडजस्टमेंट होते, जबरदस्ती करतेस की आणखीन काही वेगळ्या इच्छा?
अ, ओके. नाही, याला सांगणार होते मी, पकड. काम सुरू झालंय तुझं, डम्बो. सो मी खूप मोठ्या बंगल्यामधून अ, बंगल्यामध्ये राहत होते आणि अ, याच्यासोबत प्रेमात अडकले, त्याच्याशी लग्न केलं आणि मग अ, पळून जाऊन आम्ही लग्न केलं ॲक्चुअली. आणि मग एका छोट्याशा घरी आले आणि मग ती ॲडजस्टमेंट माझी सुरू झाली. जे स्पेशियस रूम्समध्ये मी राहत होते, स्पेशियस सगळं असायचं माझ्यासाठी, ते खूप छोटं-छोटं व्हायला लागलं. आणि या घरामध्ये माहिती आहे का, एकच बाथरूम आहे. अशी माझी जी कंप्लेंट सारखी असते ना, ती मी याला सारखी ऐकवत असते. सो याचं असं आहे की ठीक आहे सिंचू बेबी, मी एक काम करतो, तू काहीच नको करू, मी तुझ्यासाठी नंबर लावतो बाथरूम.
रिझर्व करून ठेवतो मी.
हां, तो कायम माझा म्हणजे ऑफिसला जायच्या आधी बाथरूम रिझर्व्ह करणार, माझ्यासाठी कॉफी आणणार. इवन मी उठले की माझ्यासाठी माउथ फ्रेशनर जो आहे तो माउथ फ्रेशनर पण तो माझ्या हातात देणार, मी तो मारणार आणि मग माझी पुढची गोष्ट सुरू होणार. इथपर्यंतचं तो माझं करतो. सो ॲडजस्टमेंट मी मला मनाला वाटते म्हणूनच करते, because माझं याच्यावरती खूप जास्त प्रेम आहे. आणि मला सासू-सासरे देखील तितकेच आवडतात. माझ्या घरात अ, दीर आहेत, माझ्या वहिनी आहेत, त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत. मला सगळे छान आहेत माझ्यासाठी, सगळे चांगले वाटतात.
बट माझं असं आहे की मी खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि जिथे मला नाही आवडत गोष्ट तिथे मी नाहीच म्हणते आणि जिथे चांगली वाटते तिथे चांगलीच. मी हेल्पफुल पण आहे आणि मग असं असेल की अरे खूप तुमचा ड्रामा होतोय, सो मला चकीट मला नको आहे हे सगळं असं. सो मी त्या झोनमध्ये पण आहे आणि खूप मूडी आहे की पिझ्झा पाहिजे तर पिझ्झा पाहिजे, कारण मला पप्पा देत होते तिकडे, आता तू द्यायचंच ते. सो पैसे मी खर्च करते बट याला तेवढं सांगते की तू माझ्यासाठी हे करायचं ते करायचं, असं सगळं माझं कॅरेक्टर आहे.
माझ्या मते असा नवरा सगळ्यांना मिळो दे असे असाच सगळ्यांना
मला रीलमध्ये मिळालाय, रिअलमध्ये हवा आहे, <laughs> माझी डिमांड आहे ती मला पाहिजे, <laughs> मला पाहिजे असं.
ह्याच अपेक्षा ठेवशील माझ्या मते. हे कॅरेक्टर झाल्यानंतर तू माझ्या मते त्या कॅरेक्टरमधनं बाहेरच नाही येणार
तसं माझं झालंय तसं. मी घरी गेल्यानंतर सुद्धा माझ्या मेडकडे अशा अपेक्षा ठेवते ना की असं हवंय माझं टॉवेल वगैरे, तर ते म्हणतात दीदी दीदी तुम्ही घेऊन जायचात ना, म्हणा अरे हा सॉरी <laughs> हॅरी.
मी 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 तुला सांगतो की हिच्या रिअल नवऱ्याचं ऑडिशन मी घेणार आहे. <laughs> कारण मला परफेक्ट जमेल, कारण मी त्याला बऱ्याच गोष्टी शिकवू शकतो.
आणि तुला परफेक्ट जमेल ते.
मला मी तुला सांगेल की हे बघ तुझ्या बायकोला असं लागणार आहे, असं लागणार आहे. <laughs> मी त्याला परफेक्ट करेल आधी.
आणि ॲक्च्युली या सिरियलमुळे आहे ना बाकीच्यांच्या पण अपेक्षा वाढणार आहेत की अरे हॅरी सिंचूसाठी असं करतो, मग आमच्यासाठी मग असं हवं. कारण आमचं सीन जेव्हा एक्सप्लेन होतो ना तेव्हा सगळ्यांचं असं असतं, हर्षदाताई वगैरे, ओ अच्छा मग आमचं काय, आम्ही काय एवढं ॲडजस्ट करायचं, आम्ही काय एवढं केलं, आम्हाला पण असं हवं. सो आहे ते एक.
माझ्या मते तुझ्या कॅरेक्टरला खूप वाहवा मिळेल जेव्हा प्रेक्षक बघतील तेव्हा, आणि हरीशच्या कॅरेक्टरला खूप शिव्या खाव्या लागणार आहेत. सो मला असं वाटतं तू त्याच्यासाठी
नवऱ्यांकडून, म्हणजे नवऱ्यांकडून शिवाय आता तुझ्यामुळे आम्हाला हे ऐकून घ्यावं लागतंय किंवा हे करावं लागतंय असं काहीतरी.
पण माझ्या मते हे आ- आजकालची जनरेशन रिप्रेझेंटेशन आहे का? कारण अ, मुली शिकतात, स्वतःच्या पायावर उभ्या राहतात, घरात सगळा सपोर्ट असतो, बाहेर पडतात, पण ते म्हणतात ना नवऱ्याचा सपोर्ट असणं तितकं गरजेचं असतं. पण हा नवऱ्याचा सपोर्ट खूप जास्त आहे का तू त्याचा जास्त वापर करून घेतेस, हाही एक प्रश्न आहे. सो तुला त्याच्याविषयी काय वाटतं?
ॲक्च्युली मी नवऱ्याचा, माझा सपोर्ट खूप आहे नवऱ्याचा, कारण मी फ्री बर्ड आहे. जशी मी माझ्या घरी होते तशी मी फ्री बर्ड आहे. बट असं होतं की पॉलिटिशियन लोकांमध्ये मुली जास्त बाहेर जाऊन नाही काही करू शकत. बट माझं असं होतं की नाही, I am a free bird आणि अ, मला जॉब करायचा आहे किंवा मला वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत, ज्या मी माझ्या घरी करू शकत नव्हते. आणि त्या कुठेतरी वडिलांच्या नंतर एक आपला पार्टनर असतो आपल्या म- मुलींसाठी की जो माझ्यासाठी सगळं काही आहे वडिलांनंतर. सो त्यांच्यानंतर मी आहे ना हॅरीकडे बघायची की हा मला ना सगळं काही करायला देतो. माझ्या वडिलांनी मला पैशांपासून सगळं काही पुरवलं, बट ज्या माझ्या इच्छा आकांक्षा आहेत ना तो फक्त हा माणूस आहे जो पूर्ण करू शकतो. की तुला जॉब करायचा आहे कर, तुला ही साडी हवी कर, प्रेस करून देऊ कर, हेअर्स करून देऊ कर, सगळं काही. म्हणजे तुला नेलपेंट लावायचं चल मी करून देतो, मी लावून दे.
तिचं मॅनिक्युअर पेडिक्युअर सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी.
हां, पेडिक्युअरपासून सगळ्या गोष्टी. म्हणजे तू हात तू पाय पण खाली नको ठेवूस, तू सगळं असं करणारा तो आहे. सो मी पैसा सोडून त्याचं प्रेम बघितलं, ती केअर बघितली आणि मग मग मी डिसिजन घेतला की मी पळून जाते. Because असं पण आहे की एवढं चांगलं श्रीमंत घराणं असताना मी का एखाद्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये जाईन, जे की मला सगळं हातात मिळतं, मग मी ॲडजस्टमेंटच्या ठिकाणी का जाईन? बट मी हा विचार केला की पैसा आहे, बट मला सगळं जे करायचं आहे आयुष्यामध्ये ते मला फक्त याच्यासोबत करायला मिळू शकतं, म्हणून मी हे निवडलं. आणि हे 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 घर निवडलं, छोटं घर.
हे निवडलं, हा निवडला. हा
मारेन ना धरून अशी तुला प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि नंतर बघते. तर
बर.
तर हे घर निवडलं छोटं, जिथे मी ॲडजस्टमेंट करतीये. आणि हां ठीक आहे, मी याला धाकात नाही ठेवत, मला आवडतंय याच्यासोबत राहायला, कारण माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आहेत. आणि याची फॅमिलीसुद्धा जी आहे, माझ्या सासूबाई पण मोठ्या घराण्यातल्या होत्या आणि त्यांना माहिती आहे की पळून आल्यानंतर वगैरे काय स्ट्रगल करावं लागतं. सो त्या खूप जास्त समजून घेत आहेत मला. आणि सासू सासरे आहेत, वहिनी आहेत, प्रत्येकजण समजून घेत आहे. आणि त्यामुळे मला स्वतःला ॲडजस्ट करायला आवडतंय, कॉज तेवढं प्रेम मला मिळतंय. कोणी खोड्या नाही करत आहेत त्या फॅमिली ड्रामासारख्या की अरे हां ही अशीच तशीच, नाही, सगळं चांगलं चालू आहे. त्यामुळे मी माझ्या मनानेच ॲडजस्ट करते. बट हां, जेव्हा कुठे असं वाटतं की अरे हे डोक्यावरून चाललंय सगळं, तेव्हा मात्र याला मी असं धूत असते रूममध्ये की तुझं काय घर आहे, हे असं का करतात तसं का करतात, तुलाच कळत नाही, चल आपण बाहेर जाऊया, मला नाही इथे राहायचं, खूप ॲडजस्टमेंट होते, नाही करायचं, असं आहे.
पण माझ्या मते अनुज, तू आत्ता म्हणालास तसं, म्हणजे त्या कॅरेक्टरसाठी तू अ, तिथे पेडिक्युअर करतोस, नेलपेंट लावून देतोस. अनुजला या सगळ्याची सवय होती की अनुजला हे सगळं इथे आल्यावर शिकावं लागलं?
नाही, अजिबात नाही. अनुज याचा पूर्ण विरुद्ध आहे. <laughs> मी असं अजिबात नाही आहे. मला अम, फक्त माझी कामं करायला आवडतात. म्हणजे मी माझी माझी कामं करा, आत्तापर्यंत मी सगळं सगळं माझं माझं करत आलो आहे. सो हे कॅरेक्टर करताना मला हे आधी पहिले अ, आ- हरीश आणावा लागला आतमध्ये की हरीश असा आहे आणि तो एवढं एवढं करणार आहेत. मी हे नाही करू शकत, मुळात अनुज नाही करू शकत हे कधीच. सो बस एवढंच बाबा.
पण तरी कुठल्या कुठलीही गोष्ट करताना, म्हणजे आता हेअर्स करणं म्हण किंवा काही सीनमध्ये असतं ना की आता हे करावं लागतंय, तर करताना काही कांड केले काय नाही? म्हणजे काहीतरी स्ट्रेट करायचे होते, जाळून टाकले?
नाही नाही, अजूनपर्यंत असं काही नाही केलंय. बट ते आमचा एक सीन होता टूथपेस्टचा वगैरे, सो मला त्याला लावायची होती. ह्या बिचाऱ्याने स्वतःची स्वतः लावून घेतली होती अंगाला, जे की मी रागात येते आणि ते सगळं करते ना रागाच्या भरामध्ये. सो त्याचं असं झालेलं की मी माझं मतच करून घेतो आणि त्याने ते एकदा तसं राहून दिलं होतं पेस्ट वगैरे तसं. आणि सरांचं असं झालं की अरे एवढी पण हेल्प नाही करायची, ती करणार आहे, मग तू रिॲक्ट व्हायचंय. सो असं आहे. अजूनपर्यंत बिघडवलं नाहीये त्याने, कारण त्याला माहिती आहे रट्टे पडतील त्याला, अजूनपर्यंत नाही केलंय, डेअरिंग नाही.
मला जसं ऑनस्क्रीन तुमचं बॉन्डिंग छान वाटतंय, ऑफस्क्रीनही तितकंच छान आहे आणि खूप मस्त आहे.
हो, खूप गोड आहे.
तुम्ही एकमेकांमध्ये छान जेल झालात आणि माझ्या मते तेच बॉन्डिंग आता तुम्हाला ऑनस्क्रीन दिसणार आहे.
हो, दिसणारच आहे, हो.
सो मी जेव्हा सेटवर येईन तेव्हा मला हे किस्से तुझ्याकडनं ऐकायला नक्की आवडेल. माझ्या मते काही दिवसानंतर सवय होईल किंवा एकतर फसेल, काहीतरी दोघांपैकी एक होणार आहे. सो ते ऐकायला मला सेटवर यावं लागेल आणि मी नक्की येईन. Yes, thank you so much आत्तासाठी आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you Deepali, thank you, thank you.
Thank you.